नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, घराच्या खिडकीत कावळा ओरडला की म्हणतात पाहुणे येतात. तसेच अनेक घरामधील एक सदस्य ज्याची सगळ्यांना, खास करून महिलांना जास्त भीती वाटते, जी आपल्याला विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दलचे संकेत ती देत असते. आज आम्ही तुम्हाला घरात पाल दिसली तर त्याच्यातून काय संकेत भेटतो हे तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे आपण स्वामी लीला, स्वामी Mahiti, स्वामी संकेत असे घेऊन येत असतो. घराच्या मंदिरात पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करत असते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षात आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ जसा की नजीकच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. दोन पालींना एकत्र लढताना पाहणे. घरात किंवा ऑफिसमध्ये पाल एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षणं मानलं जातं. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडणं होणार आहे. पाल आपापसात भांडणे हे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचीच्या किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकर प्रवास करणार आहात आणि तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडली म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे, तर काळजी करू नका. तर पुढे पाल कधी जर स्वप्नात दिसली, जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लात मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं.
स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणीत येण्याचं हे खूप मोठं लक्षण आहे. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटलं तुम्हाला हा Mahiti? जर तुमच्याही घरात अशी पाल दिसत असेल तर सावधान व्हा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा ही माहिती कशी वाटली. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.